सुप्रभात सर्वांना. भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगीनिमित्त मी जेवणामध्ये काय बनवणार आहे आणि त्यासोबतच दिवसभरामध्ये काय काय करणार आहे हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्लॉग कंटिन्यू करा. आणि आज भोगीनिमित्त मी सकाळी लवकर उठले होते, मस्त काही फ्रेश होऊन जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये आले. आणि आज भोगीनिमित्त बाजरीची भाकरी आणि त्यासोबत मिक्स भाज्यांची भाजी बनवायची होती. म्हणजे आमच्या इकडे याला खेंगट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आमच्याकडे पाहुणेसुद्धा येणार होते, म्हणजे आमचे नवीनच पाहुणे येणार होते दीदींकडचे. म्हणजे आमच्या इकडे मुलीचं लग्न ठरलं की पहिल्या सणाला, म्हणजे लग्नानंतरचे पहिले सण आणि लग्ना अगोदरचे जे पहिले सण असतील त्यासाठी मुलीला साडीचोळी घेऊन येतात आणि ते येणार होते. तर त्यांच्यासाठीचं सुद्धा स्वयंपाक आज बनवायचा होता मला. तशी थोडीफार तयारी मी अगोदरच करून ठेवली होती, पण म्हटलं अगोदर मसाले भात करावा आणि आमच्या घरी मसाले भात खायला खूप आवडतो. तर याच्यामध्ये सुद्धा मी थोड्याफार मिक्स भाज्या वापरल्या होत्या. तर पहिल्यांदा मी वाटण वाटून घेतलं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट आणि थोडेसे गरम मसालेसुद्धा टाकले होते मसाले भातात टाकण्यासाठी. आणि मग वाटण बारीक केल्यानंतर मग मी कुकर गॅसवरती ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी जिरे मोहरी आणि थोडंसं 2 तमालपत्रसुद्धा घातले. आणि त्याच्यानंतर मग हे जे वाटण वाटलं होतं मिक्सरला ते तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग जे वाटाणे गाजर वगैरे घेतो ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकले आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. तांदूळ तर मी अगोदरच धुवून ठेवला होता. आणि मग हे व्यवस्थित सगळं तेलामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि स्वच्छ धुतलेला तांदूळ तो तेलामध्ये व्यवस्थित परतून परतून घेतला. आणि तेलामध्ये परतल्यानंतर ना त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून पाणी घालून कुकरला शिट्ट्या करून घेतल्या 2 आणि छानपैकी असा मसाले भातसुद्धा करून झाला. आणि त्यासाठी मी तो साईडला ठेवला. तोपर्यंत म्हणलं हे जे वाटण काढले भाजीसाठीचं खेंगट बनवण्यासाठीचं ते सुद्धा आपण पहिल्यांदा तळून घेऊ. तर तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत वाटणसुद्धा माझं तळून झालं होतं. खेंगटाची पातळ भाजीसुद्धा बनवायची होती, तर त्यासाठी मी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं, 2 उभे चिरलेले कांदे आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप आणि एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे आणि सोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली होती. कोथिंबीर सोडून सगळं साहित्य मी कढईत तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकत एकदम बारीक करून घेतलं. वाटण छान असेल तर भाजीसुद्धा छान होते आणि ते व्यवस्थित तेलामध्ये परतलं तर भाजीला चवसुद्धा अजून छान येते बघा. तर वाटण तयार झालंच होतं आणि भाज्यासुद्धा सगळ्या व्यवस्थित शिजवून घेतल्या होत्या पहिल्यांदा मी कुकरला एका शिट्टीमध्ये. आणि मग लगेचच कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि थोडासा मसाला घालून हे वाटण जे आहे बारीक केलेलं मिक्सरला ते व्यवस्थित तेल सुटेपर्यंत तळून घेतलं आणि त्याच्यानंतर सगळ्या मिक्स भाज्या टाकल्या आणि चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घातलं आणि छानपैकी एक उकळी आणली आणि त्याच्यानंतर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घातली त्यावरती आणि मस्तपैकी अशी खेंगटाची पातळ भाजीसुद्धा तयार झाली होती. त्यासोबतच आम्हाला खेंगटाची सुकी भाजीसुद्धा करायची होती, त्याचीसुद्धा थोडीफार तयारी मी करून ठेवली होती अगोदरच.
पण पप्पांना सकाळी थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून मी त्यांना नाश्ता दिला दूध आणि ब्रेडचा. तोपर्यंत मसाले भाताचा कुकरसुद्धा झाला होता. तर थोडासा नॉर्मल कंडिशनला आल्यानंतर मी त्याला ओपन केलं. खूप छान मसाले भात झाला होता. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स केल्या आणि त्यानंतर मग मी सुकी भाजी करायला घेतली. तर त्यासाठी मी थोडासा बारीक चिरलेला कांदा म्हणजे उभा चिरून घेतला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घेतली. पहिल्यांदा मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घातलं आणि आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित तेलामध्ये तळलं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाले घातले आणि छान असे शिजलेली जी भाजी होती ती कढईमध्ये घातली आणि मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतली आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घातली. व्यवस्थित हलवून झाकण ठेवलं 1 ते 1.5 मिनिटासाठी आणि छान अशी सुकी भाजीसुद्धा पटकन तयार झाली. पाहुण्यांसाठीचा सगळा स्वयंपाक तयार झालाच होता आणि आईंनी छान अशा गरमागरम पांढरे आणि काळे तीळ वापरून मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवल्या होत्या. आणि सकाळी सकाळी बघा ना, सण असल्यामुळे तर भारी वाटतंच, पण कामंसुद्धा एकदम पटापट होतात. आणि ही खेंगटाची भाजी ना आजच्या दिवशी ह्या भाजीला खूपच चव असते आणि खूपच भारी लागते बघा सुकी भाजी. आणि सगळा स्वयंपाक रेडी तर झालाच होता आणि आईंनी मस्तपैकी देवघरातल्या देवांची पूजा केली होती आणि खूपच छान आणि प्रसन्नमय वातावरण झालं होतं आज घरामध्ये. मग आम्ही सगळ्यांनी मिळून नाश्ता केला आणि घरातले थोडेफार कामं आवरली. तोपर्यंत काही वेळातच दिदींकडचे पाहुणेसुद्धा आले आणि दुपारची वेळ असल्यामुळे ना पहिल्यांदा त्यांना सरबत केलं पिण्यासाठीचं आणि मग थोड्याफार गप्पा मारल्या आणि मग जेवायला ताट केलं. तर जेवणामध्ये मस्तपैकी काळे आणि पांढरे तीळ वापरून केलेली गरमागरम अशी बाजरीची भाकरी आणि पातळ खेंगटाची भाजीसोबत सुकी भाजीसुद्धा होती आणि मसाले भात आणि स्वीट म्हणून जिलेबी आणि थोडंसं सॅलडसुद्धा होतं जेवणामध्ये. तर छानपैकी हॉलमध्ये ताट आणि सोबत बसकर मांडलं होतं. तर ते आणि पप्पासुद्धा जेवायला बसले होते पाहुण्यांसोबत. तर पाहुणे जेवत होते तोपर्यंत शेजारच्या काकूंनी आईंना हाक मारली होती, खण आणले होते. तर आईने हळदी कुंकू लावून खण आणले घरी, कारण की आज त्याची पूजा करायची होती म्हणून. आणि सोबत दिदींच्या तिकडे देण्यासाठीचं साहित्यसुद्धा टेबलवरती तयार केलं होतं आईंनी. आणि जेवण झाल्यानंतर मग मस्तपैकी सासू सुनेच्या गप्पा रंगल्या होत्या आणि दिदी सगळं शॉपिंग आईंना दाखवत होत्या, म्हणजे त्यांच्या सासूबाईंना लग्नाची काही ती शॉपिंग दाखवत होत्या. त्याच्यानंतर मग टीव्हीवरती आपल्या चॅनलचे व्लॉगसुद्धा सासूबाईंना दाखवले, त्यांनासुद्धा खूप भारी वाटलं. आणि मग आम्ही बऱ्याच वेळ खूप गप्पा मारल्या आणि काही वेळानंतर दिदींच्या सासूबाईसुद्धा निघाल्या. आणि दिदींच्या सासूबाई म्हणजे माझ्या मावशी, म्हणजे माझ्या सख्ख्या मावस भावासोबतच दिदींचं लग्न ठरलेलं आहे, म्हणजे त्यासुद्धा माझ्या वहिनीच लागणार. आणि मग पाहुणे गेल्यानंतर संध्याकाळच्या वेळी शेजारच्या काकूंना बोलवलं होतं, कारण की जी नवरदेवाकडून शिदोरी किंवा भूती येते ती सोडण्यासाठी शेजारच्या सवाष्णींना बोलवायला लागतं. तर त्यांना बोलवलं पहिल्यांदा, हळदी कुंकू लावलं आणि पहिल्यांदा त्यांना चहा दिला आणि नंतर मग आम्ही राहिलेल्या कार्यक्रमाला सुरुवात केली. तर खूप गप्पा गोष्टी आणि खूपच कॉमेडी चालली होती कार्यक्रमामध्ये. सगळ्यांनी मिळून छान असे उखाणेसुद्धा घेतले होते. त्या अगोदर सगळ्यांनी नवरीला आणि शिदोरीला हळदी कुंकू लावलं आणि मग सगळ्यांनी उखाणे घ्यायला सुरुवात केली.
आला हा.
व्यास ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर, राहुल रावांनी दिला सौभाग्याचा आहे.
अरे वा.
सोड.
असं आम्ही फक्त सांडग्याच्या वेळेस.
सोन्याच्या ताटात खडी साखरेची खडी, संदीपरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
1 2 3 4 शब्द झाले चार, नवरावांचं नाव घेते रात्र झाली फार.
रात्र.
मंदिरात वाहते फुलं आणि पान, अरुणरावांचे नाव घेते घेऊन सर्वांचा मान.
मग सगळ्या काकूंनी उखाणे घेतल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून शिदोरी सोडली आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी तीळ टाकलेली बाजरीची भाकरी आणि सोबत डब्यामध्ये खेंगटाची भाजी होती आणि नवऱ्यासाठीचा सगळा शृंगार दिला होता, म्हणजे साडी, बांगड्या, नेलपेंट आणि मेहंदीचे कोन असं बरंच काही साहित्य होतं. आणि सोबत कच्चा शिदासुद्धा दिला, म्हणजे डाळ, गूळ, तांदूळ असं सुद्धा दिलं जातं. आणि आमच्या इकडे ना नवरीची पहिली संक्रांत असेल तर खणाऐवजी आमच्या इकडे खोबऱ्याच्या म्हणजे सुक्या खोबऱ्याच्या 2 वाट्या देतात आणि त्या 2 वाटींमध्ये एकामध्ये तांदूळ आणि तीळ देतात. म्हणजे त्या तिळा आणि तांदळानेच नवरीने पहिल्या संक्रांतीला ओवसायचं असतं. आणि छान असे गजरेसुद्धा दिले होते. खूप सुंदर असं साहित्य दिलं होतं सगळं आणि सवाष्णींसाठीचे ब्लाऊज पीस दिले होते. मग सगळ्यांनी मिळून दिदींना म्हणजे आमच्या नवरीबाईंना हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यांनी मिळून नवरीची ओटी भरली आणि साडीसुद्धा अंगावर टाकली होती. आणि मग दिदी घरातल्या सगळ्या देवांना पहिल्यांदा पाया पडून आल्या आणि मग सगळ्यांच्या पाया पडल्या. आणि त्याच्यानंतर मग जी नवरदेवाकडून शिदोरी आलेली असते ना, तर आलेल्या बायकांना सगळ्यांना ती शिदोरी वाटली. तर मस्तपैकी प्लेटमध्ये आम्ही सगळ्यांना भाकरी बाजरीची सोबत खेंगट दिलं होतं आणि तिळाच्या वड्या आणल्या होत्या त्यासुद्धा दिल्या होत्या आणि त्यासोबत पान सुपारीसुद्धा दिली. खूप छान वाटत होतं सगळ्याजणी एकत्र आल्यामुळे. आणि असा आजचा आमचा हा दिवस गेला भोगीचा. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टीचं पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा. धन्यवाद.